मुळात ज्या बोराला खारं पाणी लागलंय त्याला किती हापशा मारल्यानंतर गोड पाणी येईल हो? कारण मूळ खारं पाणी आहे, मुळातून खारं पाणी आहे, गोड पाणी याचा येण्याचा संबंधच नाही. दृष्टांत संपला. सिद्धांत असा आहे, मुळात संसार दुःखाचा आहे, सुखाची प्राप्ती होईल कशी? सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
जन एक मुक्ती यज्ञ नाही केला,
हिंडता दिशाशीन पावला,
हिंडता दिशासीन पावला,
माया वेष्टीला जीव माझा गा, माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी,
माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशाशी न पावला. या नाटामध्ये महाराजांनी सांगितलंय, माणसाचा जन्म सुखाच्या आशेवर जातो, पण सुखाची प्राप्ती होत नाही, कारण मुळात संसार दुःखाचा आहे. मग त्या साधकाला तुकोबाराय सांगतात, भल्या माणसा तुला सुख पाहिजे ना, मग या जगात फक्त संत सुखी आहे आणि भगवंत सुखी आहे, तुला कोण हवाय? तो म्हणू लागला मला भगवंत हवाय. मग तुला जर सुख पाहिजे आणि तुला भगवंत